मनपाच्या हलगर्जीपणामुळे धुळ्याहून वरखेडीकडे जाणाऱ्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. मनपाच्या चुकीच्या धोरणांमुळे वरखेडी रस्त्यावर पाणी साचल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. मोठ्या प्रमाणात या भागात पावसाचे पाणी साचल्याने वाहनधारकांसह नागरिकांना पाण्यातून मार्ग काढण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागत आहे. तर मोठ्या प्रमाणात साचलेल्या पाण्याला पाहून अनेक नागरिकांनी रस्ता बदलून धुळ्यात जाणे पसंत केले. तर या पाण्यामुळे अनेक नागरिकांचे कामे देखील खोळंबल्याचं दिसून आलं. साचलेल्या पाण्यामुळे काही अंशी धुळे वरखेडीचा संपर्क तुटल्याचं दिसून आलं.
एक नाला होता, याच्या बाजूला रस्त्याला लागून पाणीच्या बाजूला दिसतोय तो ब्रिज. त्या ब्रिजच्या पुढून डायरेक्ट आत्तापर्यंत जे महापालिकेने जे कचरा टाकलेला आहे तो नाला कायमस्वरूपी वहिवाटीचा होता, पण तो बंद केल्यामुळे आज हे रस्त्यावर जेवढं पाणी वाढलेलं आहे तेवढ्या पाण्यामुळे आज आमच्या शेतात जे मजूर धुळ्यातलं येत होतं कामाला ते सुद्धा येणं बंद झालं. धुळ्यापासून शेतात जायला 4 किलोमीटरचं अंतर होतं, पण ते आज हे 4 किलोमीटरच्या ऐवजी आम्हाला 7 किलोमीटरचा प्रवास असल्यामुळे आमच्याकडे मजूरच कामाला आला नाही. आमचा दैनंदिन भाजीपाल्याचा व्यवसाय असल्यामुळे आज जी ही परिस्थिती फक्त महापालिकेच्या चुकीमुळे, महापालिका याला जबाबदार आहे आणि ताबडतोब पाण्याचा विल्हेवाट करावा आणि या नाल्याला जोडणारं पाणी होतं ते तिथं जोडावं. हे धुळे शहरातला पार रोडपासून तर डायरेक्ट इथपर्यंत नाल्यापर्यंत पाणी होतं. नैसर्गिक नाला आहे, नाला कोणी बंद केला तर त्याला वहिवाटी दुसऱ्या बाजून द्यायला पाहिजे. ती कुठल्याही पद्धतीने त्यांची समस्या त्यांनी सॉल्व्ह केली नाही, पण साधारण शेतकऱ्याला हा त्रास होतोय, याला संपूर्ण जबाबदार महापालिका आहे असं आमचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
आर्णी वरखेड.
या रस्त्यावरनं धुळे शहर आणि या रस्त्याला जोडून वरखेडी आहे, कुंदाणे आहे, आर्णी आहे, निमखेडी आहे, शिरडाणे हे संपूर्ण जवळजवळ 10 ते 15 खेडेगावांचा हा जोडणारा रस्ता आहे. आणि ह्या रस्त्याला जोडण्यामुळे इथं कोणी आल्यानंतर तिथून वापस जातं आणि इकडनं धुळे शहराकडनं कोणी आलं तर इथून वापस जातं. त्याची इतकी हॅरेसमेंट होती. कुठल्याही महापालिकांनी अशी जबाबदारी घेतली नाही की त्या ठिकाणी ब्रॅकेट लावणं किंवा गाडी टाकू नका असं कोणी सांगायला कोणी नाही. याच्यात जर घातपात झाला याला जबाबदार राहील कोण? हे आमचं महापालिकेला विनंती आहे की इथं पहिले 2 माणसाची नेमणूक करा, तिकडनं गाडीवाल्याला येऊ देऊ नका, इकडनं गाडीवाल्याला जाऊ नका. त्या गाडीवाल्याची जी हॅरेसमेंट होती ती कुठं थांबल आणि तो गाडीवाला कमीत कमी त्याच्या जीवाशी वाचल त्याचा जीव.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.